Rahaupdatenews.
Chalisgaon शहर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने चोरी करणारा सराईत गुन्हेगारास पकडून केले गजाआड. वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास चंपालाल जगन्नाथ मेहता, राहणार साने गुरुजी, चाळीसगाव हे त्यांचे वडील जगन्नाथ खिलजी मेहता यांची दाढी व कटिंग करण्यासाठी निलेश सैंदाणे यास त्याच्या घरी घेऊन गेले होते. तेव्हा निलेश सैंदाणे याने त्याचे वडिलांची गळ्यातील दहा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन लबाडीच्या इराद्याने चोरून नेली होती. म्हणून चंपालाल जगन्नाथ मेहता यांनी सोन्याची चैन चोरीबाबत चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दिल्याने त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भानवी न्याय संहिता बीएनएस कलम तीनशे चार दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा दाखल होताच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन कडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी चांगलेच गुन्ह्यातील संशयित आरोपितांचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले. तसेच त्याची कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याचं कबुली दिल्याने त्याच्या ताब्यातून गुन्ह्यातील चोरीस गेलेली दहा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन जप्त करण्यात आली आहे. तसेच हा संशयित व्यक्ती यापूर्वी देखील त्याचे विनायक पार्लर दुकानामध्ये ग्राहकांची गळ्यातील सोन्याची चैन चोरीबाबत गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई एस पी जळगाव जिल्हा doctor Maheshwar Reddy, Chalisgaon additional S P Kavita Nerkar Pawar, D Y S P Rajesh Singh Chandel यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली आहे. पीएसआय संदीप घुले, पोलीस नाईक नितीन आगोणे, पोलीस विजय पाटील आणि तसेच निलेश पाटील, समाधान पाटील यांनी ही कामगिरी केली आहे. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.